तर नमस्कार मित्रांनो, ते आपले फुल व्हिडिओ येत आहे, तर नक्की बघा. तर आता 20 बंगल्याची सोसायटी आहे आपली. तर 20 बंगल्याच्या सोसायटीमध्ये काय काय आहे, झाडं, गार्डन हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. मी राहतो कुठं हे बी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, हा 15 नंबर बंगला आहे, बघू शकता असं हिरवंगार झाड आहे सगळीकडं. हे नारळाचं झाड आहे, भरपूर नारळ येत होते याला, पावसामुळे ते खराब झाले झाड. चला पुढे. हा बंगला नंबर 12, इकडं बघू शकता केळीचं झाड आहे, 3 वर्षापूर्वी लावलेले आहे आणि आत्तासुद्धा त्याला केळी भरपूर येतात. बघा 2-3 ठिकाणी आलेले, इथे एक आहे, तिथे एक आहे, 2-4 ठिकाणी आलेत. चला पुढे. हा 14 नंबर, हा 12, असे एकूण हिरवेगार झाडांनी नटलेली सोसायटी पूर्ण. इथे एक केळीचं झाड आहे, याला बी आलेली आहे केळी, बघू शकता. आणि मारायला झाली सुरुवात. 4-8 दिवस झाला असं पाऊस उघडला. इथं एक मोठं झालं, कडे झाड वरती काय वासच नाही त्याला यायला. नाही नाही, हे तरी चांगले, ते झाड होतं असं कट करून टाकले. 12 नंबरच्या पासून. बघू शकता हे सोनचाफ्याचं झाड आहे. बंगला नंबर 5. साप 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 साप. मित्रांनो, साप निघलेला आहे सोसायटीमध्ये, बघू शकता. धामण आहे, धामण जातीचा साप आहे. किती पळायला स्पीड आहे बघा. याच्या <coughs> गट्टू आहे, त्याच्यामध्ये अडकलेला आहे. आता तो गेला आहे आतमध्ये, काय आता दिसू शकत नाही, आता भेटणार नाही तो आपल्याला.
हा धामण जातीचा साप आहे. हा लई चपळ असतोय, तो माणसाला बघून घाबरतो भरपूर. तर मित्रांनो बघू शकता, हे लिचीचं झाड आहे. हे बघूनच तुम्हाला अंदाज येईल हे किती वर्षाचं झाड असेल. आणि भरपूर मोठे आहे. लिच्या बी इतक्या लागतात त्याला, भरपूर लिच्या लागतात. तर कमेंटमध्ये सांगा किती वर्षाचं झाड असेल हे. तर मित्रांनो बघू शकता, हे जे काम आहे हे जे आत्ता केलेले 2 महिन्यापूर्वी. तर <clears throat> हे झाडं वगैरे पहिलीच आहे, जुनीच आहे. तर हे आतमध्ये याच्या पलीकडं स्विमिंग पूल बांधलेला आहे नवीनच, आत्ता 2-3 महिने झाला असेल. मित्रांनो बघू शकता, हे पामची झाडे आहेत आणि याला जवळजवळ 15 वर्ष झालेले आहेत. बघू शकता किती उंच गेलेली. तर मित्रांनो बघू शकता, हे सोसायटीचं मेन गेट आहे. आतमध्ये इथून एंट्री होती. तर दोन्ही साईडला अशी झाडं आहेत. आणि हे सोसायटी आटोंगलो सोसायटी आमची. मित्रांनो बघू शकता, ही वॉचमॅनची केबिन आहे. तर नवीनच जॉईन झालेला आता कामावर, तर त्याचा थोडक्यात परिचय करून देतो. तो कैसा लग रहा है अभी इधर आके?
इधर आके बढ़िया लग रहा है, खूब शान शान से ड्यूटी कर रहे हैं।
हाँ ना? आपका नाम?
मेरा नाम है शफीक।
तो अभी कभी जाएंगे वापस?
कोई ठिकाना नहीं। और क्या, मौसम बढ़िया है, हाँ एकदम चकाचक।
तो इधर का मौसम कैसा है? हाँ ना? ठीक आहे. <laughs> मित्रांनो बघू शकता, हे कॉमन गार्डन आहे सोसायटीचं. एकदम हिरवं आहे, हिरवगार आहे, बघू शकता. आणि हे आहे आपल्या सोसायटीची जिम आहे. तर हा आपला रूम आहे, इथं राहतो आम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ संपण्याची वेळ आलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि वॉचमॅनचा परिचय आवडला तर कमेंट करा.